महायुती आणि मविआच्या नेत्यांकडून आमदारांची जुळवाजुळव सुरू झाली आहे. महाविकास आघाडी आणि महायुतीचे नेते संपर्कात असल्याची माहिती मिळतीये, अशी माहिती सूत्रांनी NDTV मराठीला दिली आहे. आता मुद्दा असा आहे की सत्ता स्थापनेच्या या महायुद्धात मविआचे नेते हितेंद्र ठाकूर कुणासोबत जाण्याचा निर्णय घेणार? मविआचा इतिहास बघता हितेंद्र ठाकूर यांनी नेहमीच काँग्रेस जिथे असेल तिथल्या आघाडीला समर्थन दिलंय. आताच्या निवडणुकीमध्ये हितेंद्र ठाकूर कुणासोबत राहणं पसंत करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर आपण पाहतोय निकालापूर्वीच आता महायुती आणि मविआच्या नेत्यांकडून आमदारांची जुळवाजुळव करण्यास सुरुवात झालेली आहे. या संदर्भात अनेक बैठकांचं सत्र सध्या मुंबईमध्ये सुरू झालेलं आहे. महाविकास आघाडी आणि महायुतीचे नेते संपर्कात असल्याची माहिती सूत्रांनी NDTV मराठीला दिली आहे आणि त्याचमुळे बंडखोर असतील किंवा अपक्ष असतील यांना आतापासूनच संपर्क करण्यास मविआ आणि महायुती दोन्हीकडचे नेते हे भर देत आहेत.
सर्वच पक्षामध्ये माझे मित्र आहेत, ते तुम्ही बघितलेलंच आहे. आणि त्याच्यामुळे नावं उघड करायची नसतात. काही मोठमोठ्या नेत्यांनी मला संपर्क साधला आहे, आमच्या बरोबर राहा म्हणून आग्रह धरतात. मी माझ्या लोकांबरोबर राहतो नेहमी, कारण का जे मला निवडून देतात ते मला सर्वोच्च आहे आणि त्यांचं मत घेऊन त्या हिशोबाने सर्व जाती धर्म, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, युवकांचे असतील, महिलांचे प्रश्न, यांना जे प्राधान्य देतील.
निश्चितच हितेंद्रजी, बोला बोला.
सर्व धर्मीय लोकांचा हा देश आहे हे ज्यांच्या लक्षात असेल त्यांच्याबरोबर मी असणार आहे.